एक मिनिट.
मा ए खाडे, सातारा जिल्हा शिक्षक सेवानिवृत्त संघटनेचा अध्यक्ष आहे. आज सन्माननीय डेप्युटी सी ओ घुले साहेब यांनी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी संघटनेस निमंत्रण दिले होतं. त्या निमंत्रणानुसार सातारा जिल्ह्यातील सर्व अध्यक्ष, राज्याचे पदाधिकारी, पुणे विभागाचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित होते आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये खास वेळ देऊन या संघटनेला पाचारण केलेलं होतं. तेव्हा आज सर्व विषयावर चांगली चर्चा झाली. यामध्ये शिक्षकांचे जे थकीत बिलं आहेत ते लोकांना मिळावीत, सेवानिवृत्त झाल्यापासून एक जादा वेतनवाढ मिळावी, त्या संदर्भात शासनाला जिल्हा परिषदेनं माहिती पुरवावी आणि जिल्हा परिषदेमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार ज्यांना दिलेत त्यांच्या पुरस्काराच्या रकमा अजिबात आत्तापर्यंत दिलेल्या नाहीत, तेव्हा त्याच्यावरही जिल्हा परिषदेने कार्यवाही करावी आणि तेही मार्गी लावावं, अशा अनेक प्रश्नावर या ठिकाणी चर्चा झाली. सर्व गटविमा अनेक प्रश्न यामध्ये झाले आहेत. तेव्हा अशा पद्धतीनं माननीय घुले साहेब डेप्युटी सी ओ यांनी आश्वासन दिलं की या सर्व प्रश्नांची माहिती, तुमच्या समस्यांची माहिती आम्ही शासनाला कळवत आहोत आणि शासनाकडून जास्तीत जास्त न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे सेवानिवृत्तांना चांगली सेवा मिळावी, प्रत्येक ठिकाणी त्यांचा सन्मान केला जावा, आदर केला जावा, अशा पद्धतीने सेवानिवृत्तांच्या वतीनं एक जिल्हा परिषदेला निवेदन देण्यात आलेलं आहे.
मी जनार्दन घाडगे गुरुजी, पुणे विभागीय सरचिटणीस. आज शिवसाहेबांनी आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आज खास आम्हाला निमंत्रित करून सेवानिवृत्तांच्या प्रलंबित महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी बोलवलं. राज्यापासून, विभागापासून, तालुका, जिल्हा सर्व पदाधिकारी या चर्चेला उपस्थित होते. सर्व खात्याच्या सर्व सर्व विभाग प्रमुखांनी, अर्थ खातं असेल, सामान्य प्रशासन असेल, या सर्वांनी उपस्थित राहून आम्ही जे काही प्रश्न मांडले त्याच्यावर दखल घेण्यासंबंधी उपमुख्य कार्यकारी अधिकारी घुले साहेबांनी सर्वांना निर्देशित केलेलं आहे. शेवटी मी समारोप करताना सेवानिवृत्ताकडे बघण्याचा आपण थोडासा नजरिया बदलावा, कारण का आम्ही असे विकलांग झालेली मंडळी भरपूर आहोत, तर आम्हाला आमचे जेवढे म्हणून काही प्रश्न असतील या प्रश्नाकडे एका आपुलकीनं आस्थेनं पाहावं आणि एकही प्रश्न असा आमचा राहू नये, कुठल्याही कळीचा राहू नये, महत्त्वाचा कुठलाही प्रश्न राहू नये. आमचं समस्या मुक्त सेवानिवृत्तांना करण्याबद्दलचं मी एक भावनिक आवाहन केलं आणि यासाठी म्हणलं तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा दुवा आणि पुण्य मिळेल यासाठी कुठल्याही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही असं सांगितलं. खरं तर हे आहे याच्यावर सांगण्यापाठी मग माझी एक थोडीशी इमोशनल पोल्ट्री होती आणि त्या दिशेनं प्रशासनाला केलं आणि साहेबांनी जेवढे म्हणून सेवानिवृत्ताचे प्रश्न असतील ते सगळे पाहून तपासून ते निकाली काढण्याचा प्रयत्न केला जाईल. संबंधित गटशिक्षण अधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित अवगत केलं जाईल, सूचित केलेलं आहे असं आम्हाला शेवटी आश्वासन दिलं. आणि उद्याच्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं व्यस्त असल्यामुळे त्यांनी आणखीन जे काय आमचे काही म्हणणं असेल ते एकत्रित रूपानं जिल्ह्याचं सर्व तालुका म्हणणं मागवलेलं आहे. धन्यवाद.
सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आज जिल्हा परिषदचे म उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय निलेश घुले साहेब यांनी आमच्या संघटनेला पाचारण केलं आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जे जे प्रश्न मांडले शिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, त्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांचे उपदानाचा चेक असेल, केंद्रप्रमुखाचे वेतनवाढ असेल, पुन्हा जिल्हा पुरस्कार असेल, अशा अनेक प्रश्नांचा ओहोपोह केला आणि त्यांनी सकारात्मक असं पाऊल उचलण्याचं जे जे नियमात बसेल ते ते ताबडतोब मी करून तुमचा निकाली प्रश्न काढील असे आम्हा आमच्या संघटनेला ग्वाही दिली. त्याबद्दल निलेश साहेबांचे आणि त्यांच्या आले आलेल्या कर्मचाऱ्यांचे मी संघटनेच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. आणि उद्या तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं जिल्हा संघटनेच्या वतीनं कुठलंही पाऊल उचलण्याची आम्हाला पाळी येणार नाही, कारण सकारात्मक सकारात्मक असा त्यांनी आम्हाला उत्तर दिल्यामुळे, प्रश्न सोडवण्याची ग्वाही दिल्यामुळं आम्ही यानंतर त्यांच्याकडून पाठपुरावा करून हे सगळे प्रश्न नक्की सोडवून घेऊ याबद्दल आम्हाला आशा वाटते. धन्यवाद. मी थांबतो.
नमस्कार, मी कृष्णात कुंभार, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर संघटना व अधिकारी. आज सातारा जिल्हा परिषदेमार्फत आमच्या सातारा जिल्ह्यातील शिक्षक संघटनेला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. प्रलंबित प्रश्नासंदर्भामध्ये आज आमचे अध्यक्ष, सर्व राज्याचे नेते, तालुकाध्यक्ष यांनी या ठिकाणी उपस्थित राहून अतिशय सकारात्मक चर्चा केली. परंतु राज्यामध्ये आज शिक्षक सेवानिवृत्त संघटना, सेवानिवृत्त शिक्षकांचे अनेक प्रश्न अजून सुद्धा प्रलंबित आहेत, कारण सेवानिवृत्तीनंतर बराचसा वेळ त्यांना देता येत नाही. अशा वेळी सेवानिवृत्त संघटनेमार्फत हे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. जर आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण देशभर सा आपण करत आहोत. अशा वेळी आमच्या सेवानिवृत्तांच्या प्रश्नात जर दुर्लक्ष केलं तर आमचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय मधुकर जंगम साहेब यांनी पुण्याच्या अधिवेशनात स्पष्ट सांगितलं आहे की आमचे जिल्हावार प्रत्येक प्रश्न जर सोडवला नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. आम्ही निश्चितपणे सरकारच्या विरोधात त्यांना लढा देऊ, परंतु नक्कीच आम्हाला शासन, सर्व जिल्हा परिषदा सकारात्मक आमचा प्रश्नाचा विचार करतील. आणि आजचं सातारा जिल्हा परिषदेनंही आज अतिशय चांगल्या असं पद्धतीनं सकारात्मक चर्चा केली. अशीच सर्व जिल्ह्यातील राज्यामध्ये.
आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री आहेत, यांनी या ठिकाणी वैयक्तिक लक्ष घालून आम्हा सर्व मंडळींना उपकृत करावं. ही जे राहिलेली जे मागणी आहेत समस्या मुक्त करावं आणि ह्यामध्ये लक्ष घालून हे सगळं काम काम पूर्ण करून आम्हाला आशीर्वाद, आमचे आशीर्वाद घ्यावेत, एवढं त्यांना धन्यवाद देतो.
खिलारे, महाबळेश्वर. आज या ठिकाणी या जिल्हा परिषदेचे सी ओ आदरणीय यास्मिना राजन यांच्या वतीनं आमची उपमुख्य कार्यकारी अधिकारी घुले साहेब यांनी आमची सेवानिवृत्तांची मिटिंग बोलावली होती. या मिटिंगमध्ये आमच्या जवळपास पंधरा मागण्या होत्या आणि पंधरा मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला. य इत्यंभूत म्हणजे मागण्या आमच्या समजून घेतल्या आणि मागण्यांवर चांगला विचार करू आणि तुमच्या मागण्या जवळपास आमच्या अखत्यारीत असतील त्या आम्ही जवळपास पूर्ण करू. आता आमच्या या सर्व सेवानिवृत्तांची जवळपास आपल्या रा या जिल्ह्यातील पाच मंत्री आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे बाबाराजे, नंतर गोरे भाऊ, मकरंदआबा पाटील आणि शंभूराजे देसाई, हे सर्व मंत्री आमच्या जवळचीच आम्ही सर्व माणसे आहोत. त्या सर्वांना आमची अशी विनंती राहील की तुम्ही सर्वांनी जातीनं लक्ष घालून आमचे सेवानिवृत्तांचे प्रश्न सोडवावेत आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू असे आम्ही सर्व सेवानिवृत्तांच्या वतीनं ग्वाही देतो. धन्यवाद.